वीज प्रश्नी संतप्त झालेल्या खर्डी, वटार, अडावद परिसरातील शंभर ते एकशे पन्नास शेतकऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या नेतृत्वाखाली अडावद येथे वीज वितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. वीज कंपनीने कृषी पंपासाठी पूर्ण क्षमतेने आणि अखंडितपणे वीज पुरवठा करण्यात यावा यासाठी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जागच्या जागी अर्धा तासात सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले.
हाच तुमच्याकडे सोल्युशन आहे. दुसरं काय दुसरं काही सोल्युशन आहे का? तुम्ही विचारा, तुम्ही डिस्ट्रीब्यूट करा, आम्ही अर्धा तास बाहेर बसतो. तुम्ही तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी बोला, तुमच्या वायरमॅनांना सगळ्यांना बोलवा, त्यांना सक्त ताकीद द्या की इथं आपला कोणाचा भाऊबंदचा, कोणाचा पैशाचा याचा कसलाही आला तरी कोणाचीही पार्शिलिटी करू नको, कारण की या पद्धतीने शेड्यूल ठरवलंय आणि ते शेड्यूल तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर द्या, ते शेड्यूल आम्ही सगळ्या एरियाला डिस्ट्रीब्यूट करतो. तुम्ही आठ तास लाईन देणार, आम्ही आठ तास मंजूर करतो, पण ती प्रॉपरली दिली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये ट्रिप नको व्हायला पाहिजे, मग ती चूक तुमची.
एक लक्षात ठेवा, बरोबर.
मान्य रहेगा अपनी को?
मान्य आहे, मान्य आहे.
काही शेतकरी आहे की.